आज आले
तेरा दिन झाले खासदार कुठे गेले होते? इथं ते लोक मरत होते. पाहिजे
भाऊसाहेब, हो भाऊसाहेब, बाहेर चला, बाहेर चला.
भाऊसाहेब हा?
रोज काय तेरा दिवस आले हो.
तेरा दिवस झाले त्या मुलांना म्हणून आज येत आहे खासदार. अद्याप आम्ही मोर्चा आणला म्हणून
भाऊसाहेब बाहेर चला. लोक नाही नाही तिथे लोक आपल्या भरोश्यावर नाही, तुम्ही येऊ नका.
आपण त्यांना
नाही, आपले लोक बाहेर चला.
सर्वांसमोर येतील ते जिल्हाधिकारी साहेब. आपण त्यांना आपण त्यांना तिथे बोलवतोय.
जिल्हा अधिकारी साहेब बाहेर येते.
नाही तर आपण इथून हलणार नाही.
आता आपण इथं आले तरी तुम्ही मध्ये का आले?
तिथून बोलवतोय आपण. मध्ये का आले तुम्ही?
चला चला बाहेर.
तेरा दिवस झाले मॅडम, तुम्ही कुठे होते? तेरा दिवस झाले. आमचा आक्रोश पाहता एक जनता पब्लिक.
तेरा दिवस झाले आम्ही किती आमचं गाव पुढे तेरा दिवस झाले.
अहो, मी नाही आणलं, माझ्यावर का ओरडता तुम्ही? मी आणलं का यांना?
ते नाही येते. नाही, तुम्ही नाही आणलं, आणलं आम्ही आणलं.
यांनीच सांगितलं निवेदन माझ, पण माझ्यावर का ओरडता तुम्ही?
तुमच्यावर बोला तुम्ही आम्ही
मॅडम तुम्ही आमची दखल घ्यायला गावावर यायला पाहिजे होतं मॅडम.
तुम्ही गावावर दखल आता मॅडम.
हो, गावावर यायला पाहिजे होतं मॅडम तुम्ही.
मी आज गावावर निघाली, मला नंतर कळलं की तुमचा मोर्चा सकाळी.
आमची एवढी मोठी.
चला अ, आम्ही बाहेर चला.
विचारा तुम्ही त्यांना, मी होते का इथे?
चला चला का
असं नाही ना.
चला बाहेर.
मग त्यांनी सांगितलं निवेदनाला मध्ये या, तर मग तुम्ही हो म्हटलं म्हणून आम्ही आलो.
प्रशासन आपल्या जागेवर येईल तिथं निवेदन घ्यायला.
तुमच्या आम्हाला कोणी न्याय दिला नाही मॅडम.
कोणत्याही पुढाऱ्यांनी दखल घेतलेली आम्हाला नाही जाऊ इथपर्यंत गावाला आणावं लागलं.
एक मिनिट ऐका. जर ऐकायचं असेल तर बोलू शकतो, नाही तर नाही बोलू शकतो.
बोला बोला बोला.
आम्ही इथं आलो, मला सांगितलं की मोर्चा इथं पोहोचला म्हणून मी डायरेक्ट इथं आली. मी अर्ध्या रस्त्यात परत आली.
बरोबर, हा, आम्ही
मला मला त्यांनी सांगितलं की म्हणे आम्ही मी तिकडे गावाकडे निघालो, तिथे म्हणे आम्ही मोर्चा आणतो. मग ते म्हणे की तुम्ही मोर्चा ठिकाणी या, म्हणे इथं मोर्चा पोहोचलाय, इथं पोहोचलाय म्हणून मी आम्ही तिथं बोलत उभे राहिलो. मग तुम्ही म्हणे निवेदन द्यायचं म्हणून तुम्ही सगळे निघाले म्हणून आम्ही इथे निवेदन द्यायला आलो.
हे नियोजन तर बाहेर जायचं आपल्याला काका.
आणि त्याच्यानंतर त्यांनी सांग, ऐकून घेणार, ऐकून घेणार जरा. निवेदन दिल्यानंतर मग संबोधित करा असा विषय होता. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर ते आपण बाहेर बोलणार ना, असं नाही होत ना.
लोक जे आहे ना, लोक जे म्हणतात हा संमत नाही,
जे काय वळेल ते लोकांसमोर उद्या.
आमचं काही म्हणणं आहे का दादा?
संमत
आमचं काही म्हणणं
आपले लोक जर इथले आले बिना खाया प्यायचे
मी यांना अजून निवेदन दिले नाही, अजून निवेदन मग
अहो, पण आम्ही थोडी काही म्हटलंय.
येऊ नका.
आहे.
चला बाहेर, चला आपण बाहेर.
निवेदन माझ्या हातात मी.